पुण्यश्लोकी कोणीही नाही. गर्व जिचा आहे या मराठी हृदयाला, एकच ती महाराणी अहिल्यादेवी होळकर झाली. एकच ती महाराणी अहिल्यादेवी होळकर झाली. त्यागालाही लाज वाटावी इतका महान त्याग तुझा, त्यागालाही लाज वाटावी इतका महान त्याग तुझा. तुझ्या त्यागाने जागा झाला आम्हा लेकरांचा अभिमान. जेव्हा जेव्हा समाजामध्ये अन्याय, अत्याचार, अधर्म वाढतो तेव्हा त्याला संपवणारी शक्ती या जगात जन्म घेते आणि तेच उघडलं. 31 मे 1725 रोजी मानकोजी शिंदे आणि सुशीलाबाई यांच्या पोटी धनगर कुटुंबामध्ये एक कन्या जन्माला आली. या कन्येच्या साक्षाने सूर्यही लाजला. या कन्येचे नाव अहिल्या असे ठेवण्यात आले. ही तीच ही महिला जिने सत्तेचा मंत्र वापरून विकासाचा तंत्र या हिंदुस्थानाच्या मातीत राबवला. ही तीच ही अहिल्या जिने चूल आणि मूल या समाजतेला जुगारून नेऊन एका हातामध्ये शस्त्र आणि दुसऱ्या हातामध्ये शस्त्र तब्बल 29 वर्ष राज्यकारभार चालवला. अहिल्याबाईंना लहानपणापासून तलवार चालवणे, भाला फेकणे, युद्ध लढणे या गोष्टीचे शिक्षण नाही तर प्रतिशिक्षण दिले जात होते. हीच होती त्यांच्या व्यक्तिमत्व विकासाची सुरुवात. वयाच्या 8व्या वर्षी शूर पराक्रमी सरदार मल्हारराव होळकर यांचे पुत्र खंडोजीराव यांच्याशी त्यांचा विवाह झाला. मल्हाररावांच्या आशीर्वादाने आणि मार्गदर्शनाखाली अहिल्याबाईंची वाटचाल सुरू झाली. अहिल्याबाईंच्या जीवनातील सर्वात जास्त योगदान कोणाचे, तर ते म्हणजे त्यांचे सासरे मल्हारराव. मल्हारराव म्हणजे सामर्थ्य, मल्हारराव म्हणजे विश्वास, मल्हारराव म्हणजे अहिल्याबाईंच्या पाठीवर आयुष्यभर पडत असलेली कौतुकाची थाप. मल्हाररावांनी आपल्या 8 वर्षाच्या सुनेला युद्ध कसं लढायचं, युद्ध रणांगणमध्ये सुरू होतं तेव्हा तोफांचे भयानक आवाज होतात, तेव्हा त्याला निधड्या छातीने कसं सामोरं जायचं हे मल्हाररावांनी आपल्या 8 वर्षाच्या सुनेला शिकवलं. अहिल्याबाईंचे पती खंडोजीराव हे देखील शूर पराक्रमी होते. 1754च्या कुबेरच्या लढाईत त्यांचे निधन झाले. पतीचे निधन झाल्यानंतर स्त्रियांना सती जाणे ही त्या काळी प्रथा होती, पण मल्हाररावांच्या सांगण्यानुसार अहिल्याबाई सती गेल्या नाही. ती अनिष्ट परंपरा लाथाडण्याचे काम अहिल्याबाईंनी केले. होळकरांनी हे राज्य कोणाच्या गुलामगिरीतून मिळवले नाही, तर तलवारीच्या पातीवर, मनगटाच्या जोरावर आणि होळकरांच्या वंशात हे राज्य मिळवले. आतापर्यंत सर्वात जास्त संकटे कोणत्या राज्यकर्त्यावर आले असतील, ते म्हणजे अहिल्याबाई होळकर. अहिल्यादेवींच्या घरातील नवरा, सासरा, मुलगा, जावई यांचे निधन झाले. राज्यकारभार पाहण्यासाठी कोणी पुरुषच उरला नाही. अशा एकट्या अहिल्याबाईंनी राज्यकारभार पाहण्याचा निर्णय घेतला. या संधीचा फायदा घेत राघोबा पेशवे आपली 50 लाखाची फौज घेऊन अहिल्याबाईंच्या राज्यावर चालून आला. अहिल्याबाईंची दूरदृष्टी बघा ना, त्यांनी राज्यातील महिलांना तलवार चालवणे आणि इतर युद्धकला शिकवल्या आणि भारतात पहिली महिला फौज तयार करणाऱ्या अहिल्याबाईच होत्या. तलवार हातात घेऊन चालत नाही, बुद्धीचेही कौशल्य लागतेच. म्हणून अहिल्याबाईंनी राघोबा पेशव्यांना एक पत्र लिहिले की मी हरले तर मला कोणी नावं ठेवणार नाही, पण तुम्ही हरला तर तुम्हाला जग नावं ठेवील की तुम्ही एका महिलेकडून हरलात. राघोबा पेशव्यांनी माघार पटकवली. मनात पराभूत झालेला शत्रू रणांगणात उभाच राहू शकत नाही, हे मानसशास्त्र त्यांना अवगत होतं. हेच तेजस्वी रत्न 1795 मध्ये अंतलात विलीन झाले. जाता जाता एवढेच बोलते, जाता जाता एवढेच बोलते, जात धर्म विसरून दाखवला मानव सेवेचा मार्ग नवा, जात धर्म विसरून दाखवला मानव सेवेचा मार्ग नवा. अहिल्याबाई होळकर आपल्या कार्याचा निरंतर ठेवत राहील दिवा, आपल्या कार्याचा निरंतर ठेवत राहील दिवा. एवढे बोलून मी माझे मनोगत संपवते. जय हिंद, जय महाराष्ट्र.